माझी बाजूने निकाल लागणार आहे जसे की तुम्ही स्वयं बघितलेला आहे की त्यांचे वाकील असे जसे घडबडा ते क्योंकि इतके पुरावे मी सादर केलेले आहे की मी नाईन्टी सिक्सपासून बायको आहे आणि आता तो मी रिकॉर्डिंग पण सादर केलेली नाही आहे मी विसरली होती रिकॉर्डिंग पण सादर करणार आहे रिकॉर्डिंग पण माझ्याकडे आहे तो आज जसे की त्यांच्या आणि माझ्या वकीलच्या युक्तिवाद झालेला आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही सगळे पूर्ण पुरावे सादर केलेले आहे की मी बायको आहे आणि मी फक्त बायको नाही प्रथम बायको आहे मी असा पुरावे पूर्ण सादर केलेले आहे पण त्यांचं असं म्हणणं आहे की ते पुरावे जे आहेत ते खोटे आहेत ज्याच्या सह्या सया ज्या आहेत त्या वेगवेगळ्या आहेत प्रत्येक डॉक्युमेंट वर धनंजय मुंडेंच्या असं त्यांचं म्हणणं आहे नाही नाही असं नामा जो तुम्ही सादर केलेला आहे तो कायदेशीर पुरावा नाहीये कारण त्याच्यावर एकच सही आहे दुसरी सही नाही असं नाही तुम्ही बघू शकता हे जे सही आहे हे जे वसियतनामा आहे याच्यावरती मी त्यांनी स्वयं लिहून दिलेला आहे की करुणा मुंडे पहिली पत्नी आणि याच्यावरती जे साही आहे त्यांच्या अंगुठ्याचा निशान पण आहे असं वेग काही नाही आहे हे धनंजय मुंडे एक मंत्री आहे आणि दोन हजार सोळाचा पत्र आहे आणि याच्यावरती मंत्रीची जे साईन आहे कोई अशी वेगळी साईन नाही आहे आणि त्यांच्या अंगुठ्याच्या निशान पण आहे आणि त्यांचं जे आहे त्यांच्या जे मेन कल्परेट धनंजय मुंडेला आज घरामध्ये बसवणारा जे व्यक्ती आहे ज्यांच्यामुळे आज मी रोडवरती आली आहे आणि धनंजय मुंडे घरामध्ये बसलेला आहे ते घनवट त्यांच्या व्यक्तीची साईन आहे आणि माझे जे व्यक्तीची साईन होणार होती तो तर मी असंच ठेवली की चला जाऊ द्या कधी पण आपण करू शकतात माझी बहन विटनस आहे याच्यामध्ये याच्या या वेळी माझी बहीण पण होती आणि असंच नाही आहे हे पुरावा आणि पर एक होम लोन आहे आमच्या त्या होम लोन मध्ये गॅरंटर आहे धनंजय मुंडे हजबंड म्हणून आणि ते बारा पन्नाच्या चा गॅरंटर फॉर्म जे आहे असंच तुम्ही कोणालाही लिहू देऊ शकत नाही हजबंड म्हणून गॅरंटर आहे काढा तुम्ही ते करुणाजी जे स्वीकृती पत्र दिलेलं आहे आणि जो वसियत नामाची सही आहे या दोन्ही सह्यांमध्ये फरक दिसून येतो काय काय स्वीकृती नामा जो आहे जो वसियत आहे या दोन्ही कागदपत्रांमध्ये धनंजय नाही फरक फरक काय नाही एक मिनिट एक मिनिट फरक काही नाही फरक काय एक मिनिट एक मिनिट डिसाइड फरक काही नाही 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 एक मिनिट एक मिनिट एक मिनिट हे बघा हे बघा नाही तुम्ही बघा एक मिनिट हे बघा हे पत्र आहे आणि याच्यावरती पण ते मंत्रीचीही साईन आहे आणि एक वर गोष्ट हे फक्त साईन नाही आहे त्याच्यावरती अंगुठ्याच्या निशान पण आहे अंगुठ्याच्या निशान पण नाही आहे मी कोई लहान किंवा अशी गावची महिला नाही आहे मी एक सुशिक्षित महिला आहे आणि लढना मी खूप चांगल्या पद्धतीने जाणते आणि जरी मी खोटी होती माझ्याकडे पुरावे होत नसते तो मी आज मीडियावरती आली नसती आणि आज कोर्टामध्ये मी गेलेली आहे धनंजय मुंडे नाही गेलेला आहे आणि धनंजय मुंडेने मी अगोदर पण सांगितलेलं आहे ते धनंजय मुंडेने धनंजय मुंडेला हे मुद्दा दाबायचा होता त्याच्यासाठी मला मी वेळोवेळ वेड़ सांगते हायकोर्टामध्ये आमच्या कन्सन तुम्ही काढा पन्नास कोटीची मला ऑफर होती त्याच्यावरती तरी पण तुमचं समाधान नाही होते तुम्ही जज साहेबांना सांगणारे माझ्या नारकोटेक सगळी मुरून पूर्ण महाराष्ट्राची जनताचे समोर करा क्योंकि मी खरी आहे मी पहिली बायको आहे त्याच्यासाठी माझा लढा आहे हे दोन लाख पंधरा लाख तो मिळेल नाही मिळेल माझा काही फरक पडणार नाही मी स्वयं आपला चटणी भाकरी खाऊन जीऊ शकते पण जे माझ्या टेकमार्क आहे की धनंजय मुंडेची मी पहिली बायको आहे म्हणजे आहे त्याच्यामध्ये काहीही गैरबदल नाही आणि माझ्याकडे सगळे इतके पुरावे इतके पुरावे सादर केलेले आहे दोन तीन पेज नाही इतके पुरावे सादर केलेले आहे मीडियावरती इतके इतके दोन तीन पेज नाही फक्त बघा आणि कशा कशासाठी कोणत्या लोकांच्या साठी आमच्या पूर्ण विश्व माझ्या सोबत फिरलेला आहे धनंजय मुंडे माझ्या नवरा क्युकी माझ्यावरती प्रेम होता तुम्ही सगळे त्यांचे पासपोर्ट बघा माझे विजा लावलेले आहे याच्यामध्ये पूर्ण वर्ल्डचे पूर्ण विश्व आम्ही फिरून आलेलो आहे राजश्रीला एक कुठेतरी कोण्यामध्ये घेऊन गेला नाही क्यू किंवा त्याच्यावरती फक्त ते आर्टिफिशियल लग्न होता त्यांच्या हा आणि ते काय म्हणलंय त्यांच्या वकील कॉन्क्युट बाई कॉन्क्युट कॉन्क्यूट बाई ते राजश्री आहे मी नाही माझ्यासोबत नाईन्टी एट सिक्स पासून लग्न केलेलं आहे राजश्रीच्या कोणत्या लोन मध्ये धनंजय मुंडे गॅरंटर नाहीये पण माझे लोन मध्ये गॅरंटर आहे धनंजय मुंडे राशीद व धनंजय मुंडेचा जॉईंट अकाउंट नाही आहे माझ्यासोबत धनंजय मुंडेचा जॉईंट अकाउंट आहे आणि आज आमच्यासोबत छळ केलेला आहे त्यांनी त्याच्यासाठी माझी लढाई आहे आणि जरी माझ्याकडे इतके पुरावे नाही होते तो मी आज कोर्टामध्ये गेली नाही होती क्योंकि पन्नास कोटी घेऊन शांत दुबईमध्ये बसली होती आणि माझ्याकडे रेकॉर्डिंग पण आहे जे मी मीडियावरती देणार आहे जे आम्हाला मीडिएशन झालेला होता त्या त्यांच्या एक व्यक्ती आला होता त्यांनी ते रेकॉर्डिंग केली होती आणि आता मला दिलेली आहे ते रेकॉर्डिंग त्यांच्या वकीलची आणि माझी कसं मला कोटी अवधी रुपयाची घूस देऊन लालच देऊन मला दुबईमध्ये पाठवण्याचा कार्यक्रम हे लोकांचा होता क्यों क्योंकि ते धनंजय मुंडे वाईट आहे धनंजय मुंडे खोटाळा आहे आणि सगळ्यांना माहीतही आहे त्याच्यासाठी मला आज पैशाची ऑफर दिली ना ते मी फेटाळली आहे कॉन्सन्ट्रमारा फायल्ड आहे जरी मी खोटार्डी होती मे बायको नाही होती जरी मला माझ्याकडे पुरावे नाही होते तो मी तो पैसे घेऊन कधी कधीपासून पड पडून गेली होती दुबई मध्ये आणि येशो आरामची जिंदगी जी रही होती यहां पे धक्के निघा रही होती लोगों के आज इतनी इतनी नीचता का आज एक ये मंत्री है महाराष्ट्र की महाराष्ट्र की जनता को ये देखने लायक है सत्तावीस को रोड पे लाके रख दिया है। मेरा जीवन सिर्फ भगवान की याद में था और आज इसी कारण से धनंजय मुंडे घर में बैठा है और मेरे कारण नहीं उसने जो दलाल गेंद पाल रखी है दलाल लोग पाल रखे राज गणवट पुरुषोत्तम केंद्र जैसे करार ऐसे दलाल लोग पाल रखे हैं जो उसको सिर्फ लड़की और शराब हैं इसलिए आज धनंजय मुंडे का ये बैठा है, है। सत्तावीस सत्तावी और आज उस आदमी ने मुझे रोड पे ला दिया आज जरा सा मैं उसकी गाड़ी क्या लेके आ गई उस बात पे हंगामा कर दिया मेरे बेटे के पास उसकी गाड़ी थी बेटा मेरी गाड़ी लेके गया था कुछ बात पे हंगामा खड़ा कर दिया मीडिया पे गाड़ी कैसे दिख गई अरे मैं हकती हूँ इसी गाड़ी पे थूकती हुई मैं इसी गाड़ी पे पचास अच्छा, साल मैंने अपना खून पिलाया धनंजय मुंडे को खून पिला पिला के पाला है आज ये दो लाख पांच लाख दस लाख क्या मेरा एक एक रोम रोम नोचा है धनंजय मुंडे ने आज आज मुझे रोड पे लाने वाला ये मीडिया पे लाने वाला धनंजय कोर्ट कचहरी ये मीडिया पे आना मेरा शौक नहीं था नहीं तो मुझे 96 में हीरोइन की ऑफर थी हीरोइन बनने की बड़े बड़े एक बड़े बड़े डायरेक्टर लोगों ने मुझे हीरोइन के लिए ऑफर की थी पर मैं सब कुछ छोड़ के अपने पति के साथ पूरा जीवन बिताया एक अच्छी औरत के साथ और आज मेरे बदनामी का कट रचना हर दिन मेरे को कभी जेल में डालना कभी मेरे घर पे गुंडे भेजना कभी मेरे घर के पास पुलिस खड़ी करना चौबीस घंटे कभी मेरे पीछे आदमी छोड़ना कि तू शादी कर ले बीस करोड़ की ऑफर तो मेरे साथ शादी करने वाले को है मेरे से जो शादी कर, कर लेगा ना मुझे फंसा के अपने प्रेम जाल में उसको बीस करोड़ मिलेंगे बीस करोड़ कोई हो महाराष्ट्र में तो आए और मुझे फंसा ले और मुझसे शादी कर ले मेरा पति धनंजय मुंडे और उसके दलाल राज राजगनब पुरुषोत्तम केंद्र और तेजस ठक्कर ये सब दलाल लोग उसको है ना जो मुझसे शादी करेगा ना मुझे अपने प्रेम जाल में फंसा के उसको बीस करोड़ रुपए देगा ये दलाल गेम उसको 20 करोड़ रुपए देगी मेरा पति उतना बुरा नहीं है पर उसने दलाल लोग पाल रखे अपने साइड में इसीलिए आज यहाँ पे मुझे खड़े होके अपना सब करना पड़ ये सब बताना पड़ रहा है लोगो को नहीं तो आज सत्तावीस साल में घर में रही हूँ मेरे नाम पे कुछ करके नहीं दिया है आज चुपे क्योंकि पूरी प्रॉपर्टी हमारी बेट डेट के स्टाफ लेके राजश्री ने अपने नाम पे करवा के लिए इसलिए वो चुपे और मैं इसलिए चुप नहीं हूं मेरे नाम पे धनंजय मुंडे ने कुछ करके नहीं दिया है जो जो कि मैं चुप हूं और मुझे कुछ चाहिए भी नहीं धनंजय मुंडे का मेरा भी जो है खून खराब है मेरा जान ले ले मेरा मर्डर करवा दे वो आज मेरे को हर दिन धमकी आ रही है कि तुम्हारी बेटी को उठा के ले जाएंगे कभी कुछ धमकी आती है कभी कुछ धमकी आती है तुम्हारे नहाते हुए वीडियो वायरल करेंगे अरे जो कर रहा है करो मेरा बलात्कार करवा के अलग अलग आदमी के साथ वीडियो बना के वायरल करो मुझे कुछ नहीं पड़ने वाला इन चीजों से मैं अपनी लड़ाई कानूनन लड़ूंगी क्योंकि मेरे पास इतने पुरावे हैं ये पुरावे कोई कम नहीं है इतने सारे पुरावे मेरे पास और जो जिसके पास पुरावे नहीं है वो अपने रूम में बैठ के नाटक तमाशा देख रहा है जय हिंद जय महाराष्ट्र